दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी माकप आग्रही. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासाठी सोडावी असे आवाहन माकपचे माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी केले आहे. येथे गावित यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी माकपचे डॉक्टर डी एल कराड, सुनील मालुसरे उपस्थित होते. केंद्रीय पातळीवर इंडिया तर राज्य पातळीवर महाविकास आघाडीबरोबर माकप काम करत आहे. राज्यात आघाडीने एक जागा माकपसाठी सोडावी. सोलापूर, पालघर, दिंडोरी ही बलस्थाने आहेत. माकपकडून दिंडोरीसाठी आग्रह धरला जात आहे. केंद्रीय समितीही यासाठी आग्रही आहे. जिल्ह्यातील नऊ तालुक्यांमध्ये भाजपाविरोधी वातावरण आहे. माकपने जे दिले, संघर्ष केला, जनतेमध्ये जाऊन काम केले आहे. लाल बावटा हा भाजपविरोधी मतदान करतो. हे सर्व लक्षात घेता ही जागा माकपसाठी सोडावी अशी मागणी गावित यांनी केली. भाजपला थांबवण्याची गरज आहे. याबाबत राष्ट्रवादीचे Sharad Pawar यांच्याशी चर्चा झाली, परंतु त्यांनी ही जागा राष्ट्रवादीसाठी योग्य असल्याचे सांगितले आहे. या पार्श्वभूमीवर दिंडोरीची जागा न मिळाल्यास केंद्रीय समितीचा निर्णय मान्य असेल असे गावित यांनी नमूद केले. डॉक्टर कराड यांनी पक्षाच्या वतीने कोण कुठून निवडून येईल याची चाचपणी झाली असून त्यात दिंडोरीसाठी जीवा पांडू गावित यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले असल्याचे सांगितले. ही जागा न मिळाल्यास केंद्रीय समिती सांगेल त्यानुसार पक्ष काम करेल असे डॉक्टर कराड यांनी नमूद केले. असेच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.